आज वाळवा पंचायत समिती इस्लामपूर येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय श्री रघुनाथ पांढरे, वाळवा पंचायत समिती यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. गट शिक्षणाधिकारी माननीय श्री अजिंक्य कुंभार, सहाय्यक गटविकास अधिकारी माननीय श्री सुभाष सावंत, विस्तार अधिकारी माननीय सौ छायादेवी माळी, माननीय श्री सुनील आंबी, सर्व संघटनांचे पदाधिकारी, विभाग प्रमुख, पंचायत समितीचे सर्व कर्मचारी, जिल्हा परिषद इटकरे शाळेचे व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री जितेंद्र करवते, मुख्याध्यापिका रंगुताई पाटील, सौ मनीषा पाटील व सौ वर्षा शेणगारे मॅडम उपस्थित होत्या. जिल्हा परिषद शाळा इटकरे शाळेतील विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत गायन केले. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या भारतीय संस्कृतीचे दर्शन लेझिम खेळाच्या सादरीकरणातून केले. यापूर्वी ही जिल्हा परिषद शाळा इटकरेंच्या विद्यार्थ्यांनी विधी साक्षरता व शासकीय विविध प्रकारच्या योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे माननीय न्यायमूर्ती तसेच सांगली जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये लेझिम पथक सादरीकरण केले होते. त्यावेळी माननीय न्यायमूर्ती व प्रशासनाने विद्यार्थ्यांचे कौतुक केले होते. कार्यक्रमाची सांगता रिंग डान्सने झाली. यावेळी कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे सूत्रसंचालन सौ माळी मॅडम यांनी केले.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.